नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजचा हवामान अंदाज कसा राहील याबाबत आपण डॉक्टर पंजाबराव डख यांच्याशी कॉल केलता. कॉल केल्यानंतर काही कारणास्तव कॉल रेकॉर्ड झाला नाही, त्यामुळे आजचा हवामान अंदाज असा राहील की दिनांक 7, 8, 9ऑगस्ट हवामान अंदाज काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी सूर्यदर्शन होण्याची दाट शक्यता आहे. तसे की पूर्व महाराष्ट्र आणि बऱ्याच ठिकाणी कोल्हापूर साईडना, रत्नागिरी, कोकण किनारपट्टी या भागात अतिमुसळधार तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस होणार आहे. आणि पूर्व महाराष्ट्र जर पाहिला तर पूर्व महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी ऊन व काही ठिकाणी सूर्यदर्शन होऊन व शेतीचे कामं करण्यासाठी योग्य दिवस मानला जाणार आहे. त्यासाठी सर्वांना हा व्हिडिओ शेअर करा आपल्या शेतकरी मित्रांना. तसेच व आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणं हे एकदम फ्री आहे आणि हे फ्री बटन आपण सगळेजण पूर्ण करू शकतात. त्यासाठी कृपया करून चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा. तसेच नवनवीन असेच हवामान अंदाजाचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर डेली येणार आहेत. त्यासाठी सर्वांनी एकदा हा चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा. तर मित्रांनो, हवामान अंदाज असा असेल की काही ठिकाणी स्थानिक वातावरण निर्माण होऊन पावसाच्या सरी कोसळत्याल व काही ठिकाणी नदी नाली वडे वाहू लागतील आणि काही ठिकाणी सतर्कतेचा इशारा पण दिलेला आहे त्या भागामध्ये. तसेच अहमदाबाद, मुंबई, नागपूर, भुवनेश्वर कुमार, अलाहाबाद या ठिकाणी भरपूर प्रमाणात पाऊस होण्याची दाट शक्यता आहे. तर धन्यवाद मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.